पुण्यातल्या मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जैन समुदायाच्या बोर्डिंग जागेवरनं राजकीय घमासान सध्या सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणात पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव महायुतीतल्याच नेत्याकडनं घेतलं जात आहे आणि त्यामुळं पुण्यातल्या राजकारणामध्ये सध्या खळबळ उडालेली आहे. पुण्यातल्या या जागेचा नेमका वाद काय त्या संदर्भातला लोकशाही मराठीचा हा Special Report पाहूया. जैन बोर्डिंग जागेवरून राजकीय घमासान, महायुतीतच रंगलाय कलगीतुरा. धंगेकरांचा मुरलीधर मोहोळांवर हल्लाबोल. पुण्यातल्या जैन समाजाच्या बोर्डिंग हाऊसवरनं पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ चर्चेत आले. महायुतीतल्याच शिवसेनेतल्या रवींद्र धंगेकरांकडून या संपूर्ण प्रकरणात मोहोळ यांचाच हात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. गेल्या 2 दिवसांपासून रवींद्र धंगेकर आणि राजू शेट्टी हे मोहोळ यांच्यावर आरोप करत रान उठवतायत. एक प्रकारे मुरलीधर मोहोळ यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय.
या प्रकरणात मुरलीधर मोहोळांचा हात आहे. त्यांनी ह्याच्यामध्ये ती जागा परत जैन समाजाला मिळाली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये त्यांचं ही सगळी चुकीचं काम आहे. गोखले, बडेकर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आज कोथरूडमध्ये आणि मेट्रोच्या आजूबाजूला यांची चौकशी केली पाहिजे. ह्याच्यामध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीने हा कारभार केलेला आहे. बडेकर त्यांचा, गोखले त्यांचा, आणि मग हे टेंडर प्रक्रियेमध्ये बडेकर का आला? मग तुम्ही मंदिरं बी लागले का खायला? इतक्या जमिनी खात होते ठीक होतं, तर जमिनीसहित मंदिरं बी गायब.
पुण्यातल्या मॉडेल कॉलनी भागामध्ये ही मोक्याची जागा आहे. या जागेची मालकी पब्लिक ट्रस्टच्या मालकीच्या असलेल्या शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगकडे आहे. जैन बोर्डिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जागेवर झालेल्या आरोपांमुळे जैन बोर्डिंग म्हणून ओळखली जाणारी ही जागा आता चर्चेत आलेली आहे. जवळपास 3.5 एकर जागा बेकायदेशीरपणे विकल्याचा आता आरोप होतोय.
हे तिघं मिळून त्या जैन हॉस्टेलला गेले, तिथल्या महावीरांच्या दर्शनाला गेले आणि मग महावीरांच्या दर्शनाला गेल्यानंतर त्यांना एक सूचना आली की आता ही जागा कशी खाता येईल, म्हणजे यांना एखाद्या घरी नेणं बी आता चुकीचं झालं किंवा प्रचाराला गेलं त्यांना दारात उभं केलं, पण एखाद्याची जागा चांगली दिसली तर ती कशी हडपतात त्याचे उदाहरण. आणि मग हे गेल्यानंतर यांना काय त्यावेळेलाच हा सगळा प्रकार चालू झाला.
याच विरोधात 2 दिवसांपूर्वी जैन समुदायानं पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन देखील केलं. या प्रकरणात मुरलीधर मोहोळ यांचंच नाव केंद्रस्थानी असल्यानं वातावरण आणखी तापलं. पण या सगळ्या आरोपांवर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कागदपत्रांसह आपली बाजू मांडलेली आहे आणि त्यांच्यावर झालेले सगळे आरोप फेटाळून लावले.
निवडणुकीच्या काळात सुद्धा विधानसभा असेल, लोकसभा असेल, या व्यक्तींनी खालच्या पातळीवर जाऊन सगळ्यांवरती आरोप केले होते आमच्यावर. तेव्हा सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी तरी सुद्धा या माणसावरती एकही शब्द बोलणार नाही. आजही मी एकही शब्द या व्यक्तीवरती बोलणार नाही. काय वैफल्यग्रस्त आहे.
यावेळेला मुरलीधर मोहोळ यांनी रवींद्र धंगेकर तसंच राजू शेट्टी यांच्यावर टीका करत एखाद्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप केलाय.
मला काही लपवायचं कारण नव्हतं. त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो, मी 2-3 ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, ते सगळंच्या सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं. एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का, तर स्वच्छ व्यवसाय केला, तो कागदावर दाखवला, तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला. मला काय लपवायची आवश्यकता वाटत नाही.
तर मुरलीधर मोहोळ यांनी माध्यमांसमोर दिलेलं स्पष्टीकरण हा केविलवाणा प्रयत्न आहे असा पलटवार धंगेकरांनी केलाय. या सगळ्या प्रकरणाची ईडी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी धंगेकरांनी केली आहे.
त्यांची सकाळची प्रेस मी पाहिलं, केविलवाणी प्रेस होती त्यांची, त्या प्रेसमध्ये जमत नव्हता. मला कीव आली म्हणजे एवढा मोठा खासदार आणि अशा पद्धतीने मी त्यातला नाही, मग मी जैन समाज आहे, मग मी त्यांचं काम करेन, हातबल पाहिलं मी. तर ही परिस्थिती हातबल व्हायची कारण आपल्या चुकीच्या कर्तृत्वामुळं, आपण चुकीचं वागल्यामुळं ही परिस्थिती निर्माण होती. हा 2700 कोटीचा प्रोजेक्ट आहे, म्हणजे हा ईडीकडे हा प्रोजेक्ट गेला पाहिजे, ईडीने चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये असणारे दोषी यांच्यावर कारवाई.
या सगळ्या आरोप प्रत्यारोपांनंतर या प्रकरणासंदर्भात मुंबईतल्या धर्मादाय आयुक्तांसमोर तातडीची सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान धर्मादाय आयुक्तांनी पुण्याच्या सहाय्यक आयुक्तांना काही निर्देश दिले. धर्मादाय आयुक्तांकडनं व्यवहाराच्या स्थगितीचे आदेश. मुंबईत झाली तातडीची सुनावणी. त्या जागेमध्ये जैन मंदिर आहे का? ते मंदिर कोणाचं आहे? ते मंदिर तोडण्याची गरज पडेल का? जैन बोर्डिंग हॉस्टेलला भेट देऊन अहवाल सादर करा. पुणे सहाय्यक आयुक्तांना दिले आदेश. जागेच्या व्यवहारावर आक्षेप काय? या व्यवहारात गोखले नामक बिल्डरचा सहभाग. याच बिल्डरच्या फर्ममध्ये मोहोळ हे होते भागीदार. गोखले बिल्डरनं संबंधित जागा ऑक्टोबर 2024ला खरेदी केली. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्येच या फर्ममधनं बाहेर पडल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी केलं स्पष्ट.
जो भगवान महावीरजींच्या मंदिरावर जे संकट आलं होतं त्याला थोपवण्यामध्ये आज कुठंतरी एक पहिलं पाऊल पडलं आहे. आणि तसेच यामध्ये आता आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही राजकारण वगैरे मध्ये न आणता हे बोर्डिंग कसं ताबडतोब सुरू होईल त्या दृष्टीने आपल्याला पुढील पावलं उचलायची आहेत.
पुण्यातल्या जैन हॉस्टेलचा हा वाद आणि या वादावरनं सुरू झालेलं हे राजकारण पाहता या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी अशी मागणी होतीये. धर्मादाय आयुक्तांनी सुरुवातीला या व्यवहाराला मंजुरी कशी काय दिली, यात कुणाचे काही हितसंबंध होते का, हे देखील स्पष्ट झालं तरच सत्य बाहेर येऊ शकेल. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.